बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
kolhapur सांगली राष्ट्रीय महामार्ग NH 166 भूसंपादन प्रक्रियेतील समस्यांबाबत महसूल मंत्री नामदार चंद्रशेखर बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयात बैठक संपन्न झाली. kolhapur आणि सांगली या दोन जिल्ह्यांना जोडणाऱ्या राष्ट्रीय महामार्गातील भूसंपादनाची चोकाक ते अंकली दरम्यान थांबवण्यात आलेली प्रक्रिया सुरू करावी असे निर्देश महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिले. या मार्गात येणाऱ्या अडचणी मार्गी लावण्यासाठी शेतकऱ्यांना चौपट मोबदला मिळावा अशी मागणी करण्यात आली आहे. त्यानुसार kolhapur जिल्हाधिकाऱ्यांनी नव्याने प्रस्ताव द्यावा, तो मान्यतेसाठी केंद्राकडे पाठवण्यात येईल असंही बावनकुळे यांनी सांगितलं. या बैठकीस पालकमंत्री प्रकाश आबिटकर, खासदार धैर्यशील माने, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, आमदार अशोकराव माने यांच्यासह प्रमुख मान्यवर आणि महसूलचे अधिकारी उपस्थित होते.